हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे छान असाल. तर आज सकाळी सकाळी आमच्या चहा झाल्यानंतर आम्ही गेलो होतो आमच्या ताईकडे. तर त्यांच्या गोष्टी सुरू होत्या मावशी आणि मुलीच्या. आणि त्यानंतर मग आम्ही स्वयंपाकाची तयारी केली. तर मी काल माझ्या ताईने कोहळं शिजवून ठेवलं होतं, तर मग मी त्याला पुन्हा गरम करायसाठी ठेवलं होतं ताईने. तर मी बघत होती, त्या गोष्टी करत होत्या तर. आणि एकीकडे भात ठेवला होता मी, तर भातही आणि मग पीठ भिजवून दिलं होतं ताईने. तर मग कोमल आणि मी आणि आरू पोळ्या वगैरे करत होतो तिघीजणी. मावशी म्हणे, मी पकवून देते, मला करता येते. तर मी म्हटलं कर. आणि माझी बडे मम्मी वड्यांसाठी कांदा वगैरे कापत होती, गोष्टी पण करत होते आणि कांदे वगैरे पण काटत होती. नंतर माझी ताईंनी भांडी घासून घेतली. माझी ताई म्हणे, व्हिडिओ शूट करते का तू? मी म्हटलं हो. तर बघा, अशा प्रकारे मग आम्ही स्वयंपाक सगळ्यांनी मिळून करून घेतला. आणि त्यानंतर मधातच मग माझ्या बडे मम्मीला कॉल आला सगळं झाल्यानंतर की कोणाची तरी डेथ झाली आहे. तर माझ्या बडे मम्मीच्या जाऊबाईंच्या आईंची डेथ झाली होती. तर मग ती घाईघाईमध्ये तिने आंघोळ वगैरे केली आणि जेवण वगैरे करून ती गावाला निघाली. मग त्यानंतर आम्ही पण म्हटलं, मग आम्हाला पण करमत नव्हतं, तर मग आम्ही पण लवकर जाऊ म्हटलं गावाला, कारण संस्कारची स्कूल पण होती. घरी बोर होत होतं म्हणून मग ताईकडे खूप वर्ष झाले आम्ही गेलो नव्हतो, माझ्या बडे मम्मीकडे सुद्धा, म्हणून आम्ही सगळेजण गेलो होतो. आणि माझी बहीण पण आता तिला येणं जमत नाही, तर ती खूप दिवसानंतर आली होती, तर तिला पण घेऊन गेलो होतो. मग कोहळं वगैरे शिजलं, त्यानंतर मग आम्ही कोहळ्याचे बोंडांसाठी सगळं प्रिपेअर करून घेतलं आणि त्यानंतर मग बोंडं तळायला सुरुवात केली. तर आधी माझ्या ताईने करून घेतले म्हणे, ताई म्हणे मीच करते म्हणे, तर मी म्हटलं कर तू. मग ताईने बोंडं तळून घेतले आणि त्यानंतर मग बडे मम्मीचं चिरून झाल्यानंतर वड्याची पण प्रिपरेशन सुरू केलं. तर बघा, माझी ताई किती छान गोल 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 तेलामध्ये तळत आहे, सोडत आहे. मला गोल गोल जमतच नव्हते.
मला सोडू देशील?
मम्मी तरीसुद्धा तिला म्हणत होती की व्यवस्थित. तर त्यानंतर माझी ताईला काम आलं होतं, तर ती म्हणे मी बाहेरचे कामं करते, तू हे काढून घे म्हणे. मग मी ते काढून घेतलं आणि मग वडे पण बाकी होते थोडेसे काढायचे, मग ते पण काढून घेतले मी. तर या सर्वजण खायला छान छान खूप टेस्टी लागतात हे कोहळ्याचे बोंडं आणि शिळे झाल्यानंतर तर आणखीनच टेस्टी लागतात खूप. मला खूप आवडतात शिळे झाल्यानंतर. तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि या सर्वजण खायला.
झालं?
आणि त्यानंतर मग सगळं स्वयंपाक आटोपल्यानंतर आम्ही आंघोळ वगैरे करून घेतली. आंघोळ केल्यानंतर मग भूक लागली होती. ताई म्हणे सर्वजण एकत्र जेवू, पण आम्ही मग वेगवेगळेच जेवलो. आणि त्यानंतर आम्ही रेडी झालो गावाला निघण्यासाठी. तर बघा, ह्या लास्ट टाईमच्या ताईच्या घरच्या फोटोज. ताई म्हणे व्हिडिओ बनवत आहे का? माझा मुलगा हा पण खूप वेट करत होता घरी जाण्यासाठी. आणि मग माझी मम्मीला म्हटलं ये सेल्फी घेऊ, तर तिने पण मग फोटो घेतली. मग तर माझ्या ताईने जायच्या वेळेस चहा केला, मग आम्ही सर्वजणांनी चहा पिला. तर कसं वाटलं व्हिडिओ, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.